हे बघा तर मी त्यांना आजपर्यंत छत्रपती संभाजी किंवा संभाजी राजे असं म्हणायचो त्या संभाजीला माझा निरोप आहे की ज्या पद्धतीने तू सगळं गडावर पेटवलंस महाराष्ट्रामध्ये दंगल घडेल असे जे काही आखाडे आराखडे ऐकले गेले कोणी तुम्हाला तुला कोणीतरी पुढे केलं त्या का ह्याच्या पुढे मी तुम्हाला म्हणणार नाही ना काही लढाई विचारांची आहे आणि तुम्ही ज्या विचारांवर जातात ते शाहू महाराजांचे विचार नव्हते ते तुमच्या वडिलांचेही विचार नाहीत एखाद्या वडिलांनी आपल्या पोराचे विचार कोडून टाकावे हे नजीकच्या इतिहासात कधीही घडलेलं नाही म्हणजे हे बेदखल केल्यासारखं आहे वडिलांनी तुमचा निषेध करणं म्हणजे तुम्हाला बेदखल करण्यासारखं आहे मी तर पुढे बसलो होतो मला फक्त आवाज आला गाडीतनं गाडीवर काहीतरी पडल्यासारखा आवाज आला पुढे जाऊन आम्ही थांबलो तोपर्यंत ते उलटे फिरले ते तीनच होती माझ्या पोलिसांकडे चार रिवॉलमध्ये चोवीस गोळ्या होत्या चार पोलीस होते त्या असल्या भ्याड हल्ल्याने माझ्या धर्मनिरपेक्षता आणि या स्वभावात आणि मुसलमानांसाठी केलं वगैरे मी मुसलमानांसाठी लढत नसतो मी विषयावर लढतो गजापूरमध्ये जेव्हा तुम्ही मस्जिद तोडलीत तेव्हा तिथे फक्त हिंदू राहत नाही मुसलमान राहत नाहीत तिथे हिंदू राहतात ऐंशी टक्के आणि ते, ते एकोप्याने राहतात त्यांचे सगळे सण एकोप्याने साजरे केले केले जातात ही कोल्हापूरची परंपरा आहे परंपरा आहे कोल्हापूर मधले मस्जिदीच्या बाहेर एका मस्जिदीच्या बाहेर पौराणिक मस्जिदीच्या बाहेर गणपतीचा हे आहे मूर्ती आहे ही सामाजिक एकता शाहू महाराजांनी जपली होती ती सामा सामाजिक एकता तर ह्या घराण्यानी जम जब... जपायला पाहिजे होती या कोणाचा भावला म्हणून हा बोलला आणि झालं सगळी परिस्थिती आतंत गेली त्याच्या बोलण्याचा फायदा संभाजी भिडेने घेतला आणि संभाजी भिडेने जे करायचं ते काम करून टाकलं आणि त्यांना वाटत असेल आणि गाडीवर मला तर मारला म्हणून मी त्यांच्या विरोधात बोलणार नाही तर आता मी अजून त्वेशाने तीव्रतेने बोलन मी आजपर्यंत तरी आहोजाहो करायचो तुम्ही विचाराने चुकलात तुम्ही शाहू महाराजांचे विचार सोडलेत आम्ही नाही सोडले तुम्ही रक्ताचे वारसदार आहात आम्ही वैचारिक वारसदार असो आउ आहोत स्वतःच्या वडिलांनी तुम्हाला बेथकल करून टाकलं स्वतःच्या वडिलांनी तुमचा निषेध केला खरं राजकारण त्याच्या मागचं हे की तुमच्या मनामध्ये आग आहे जळतय तुम्हाला की तुमचे वडील खासदार झाले तुम्हाला खासदार तिकीट हवं होतं सगळ्या पक्षांच्या दरवाज्यात जाऊन आले तुम्ही त्यांनी तिकीट न दिल्यामुळे आणि आपले वडील खालताच झाले ह्याच्यातनं तुम्हाला आग लागली ना त्याच्यातनं तुम्ही हे सगळे बेतालपणा बेताल वक्तव्य करतात आणि बेताल वागतात आज सत्य सांगितलं मी महाराष्ट्रात हा जो आहे तो शरद पवार पवार यांच्या गटावरती जो आहे नाही नाही मला हे असं सर्व माझ्यावर हल्ला म्हणजे राष्ट्रवादीवर असं मला काही वाटत नाही हा हल्ला आहे तो माझ्यावरच आहे मी पक्षापेक्षावर काय ढकलत नसतो माझं बोलणं होतं मी बोललो होतो माझं इतर कोणी बोललं नव्हतं आणि मी आजही बोलतो छत्रपती शिवाजी राजेंचे हे वारसदार राजर्षी शाहू यांचे विचार यांच्याशी गद्दारी संभाजीने केली ठीक आहे ना चालतात पोलीस पण हे पहिल्यांदा माझ्या गाडी पशी येऊ शकते नाही आजपर्यंत माझ्या येण्याचं कोणी दाखवत सुरक्षा पोलीस सुरक्षेबद्दल वगैरे काही बोलणार नाही ठीक आहे ते झालं झालं गाडी चालत होती चार ते पाच लोक हातामध्ये मोठा मोठा आणि डंडा घेतले होते आम्ही मला हे फक्त दगड पडल्याचं समजलं पुढे जाऊन मी गाडी थांबवली पण ते उलटे पळून गेलेले मी पोलिसांना विचारलं की तुम्ही उतरले का नाही गाडीतनं तेव्हा पोलीस म्हणाले साहेब तुमच्या सुरक्षेचा प्रश्न होता म्हणून आम्ही फायरिंग केलं नाही नाहीतर आम्ही फायरिंग करू शकतो काय कलम लावले पाहिजे मला माहित नाही कलम विलम काय लावायचे नाशिकला मात्र स्वराज्य ज्या काचे कारण ती मळलेली होती भगवा झेंडा देखील आलेला आहे मात्र केलेलं आहे आम्ही आमचं काम करत राहू आम्ही धर्मनिरपेक्षता एकदा ठरवली आहे तर ती पाळणार ना गजापूरला जाऊन संभाजीकडनं अपेक्षा होती की तिथे सामाजिक एकता निर्माण व्हावी हो ह्याच्या वागण्यामुळे तिथल्या दलितांनी मुसलमानांनी आम्ही राजवाड्यावर येणार नाही म्हणून निरोप पाठवले हो शेवटी आजचे खासदार छत्रपती शाहू हे गजापूरला गेले त्यांनी तिथे ते सगळ्या समाजाला बसवून स्वतः बसले तीन तास त्यांच्याशी बसून सगळं मिटवलं तेव्हा कुठे कोल्हापुरी नगरी एका विशिष्ट म्हणजे पुरोगामित्वासाठी ओळखले जाते संविधान ज्यांच्या ज्यांच्यावरती लिहिले गेले अक्क संविधानाचा मूळ बेस हे फुले शाहू आहेत त्यांच्या वारसदारांनी दंगल घडवण्यासाठी एक कॉल पुढे टाकावं त्यांना शोभणारच आहे ठीक आहे निवडणुकांसाठी काही कोण करत मी तरी करत नाहीत त्यांनी काय केलं असेल मला त्याची काळजी माफी मागा तर मी मेलो तरी मागणार मी मेलो तरी माफी मागणार माफी त्यांनी पाहिजे मागली मागितली पाहिजे महाराष्ट्राची की त्यांच्यामुळे पहिल्यांदा एक मस्जिद पडली आणि मी त्यांच्या त्याच्यासाठी बोलतोय मला छत्रपतींच्या विरोधात किंवा त्यांच्या बाजूने काही घेणं देणं पण नाही माझी लढाई विचारांचीच आहे तुम्ही ज्या पद्धतीने मागलात तुम्ही ज्या पद्धतीने बोललात त्याच्यामुळे तिथे संधी मिळाली मी हे सांगत हे म्हणत नाही की त्यांनी मस्जिद तोडली पण त्यांनी संधी दिली दुसऱ्या टळक्याला वरती घुसायची त्यांच्या आड हा हल्ला झाला त्याला ते जबाबदार आहेत

ठीक आहे आता झाला ना आता झाल्यानंतर त्याच्यावरती चर्चा कशाला झाला चेचे चे चे अजिबात नाही तक्रार मी अजिबात कोणा माझी आजी कोणाविरुद्धही तक्रार नाही मी तक्रार करणार नाही मी काहीही करणार नाही

जे स्वराज्य संघटनेचे आहेत ना तर शाहू महाराजांचा इतिहास वाचा त्यांनी मुस्लिम बोर्डिंग कसं तयार केलं त्यांनी मराठा बोर्डिंग कसं तयार केलं कसल्या कशा जाती धर्मासाठी शाळा उघडल्या हे सगळं वाचा गंगाराम कांबळेला कसं दुकानाखा देऊन देवीच्या देव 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 जवळ एक दुकान टाकून दिलं आणि जेव्हा दुकानात कोणी येत नाही म्हटल्यावर गंगाराम कांबळेला विचारलं तुझ्या दुकानात कोणी येत नाही येत नाही म्हणाल्यावर म्हणाले सकाळी मीच येऊन बसीन तुझ्या इथे म्हणजे सगळी भेटायला येते वारसा जपायला पाहिजे ना जर तो वारसा जपणार नसतील त्याच्या विरोधात वागणार असेल तर आम्ही त्यांच्या विरोधात आहोत जाहीररित्या सांगतो वैचारिक लढाई मी सोडणार नाही वैचारिक लढाई समोर येते वैचारिक अधिष्ठान असावं लागतं तशी बैठक असावी लागते मुसलमानांना शिव्या देऊन तुम्ही हिंदू असल्याचं सिद्ध करता येत नाही अरे जाऊ त्यानंतर तुम्ही एकमेव जे आहेत ते सत्ताधाऱ्यांवरती बोलताना पाहायला मिळते जाणीवपूर्वक तुमच्यावरती अशा प्रकारचे हल्ले घडवून आणतात का किंवा राजकीय हेतू काही आहे का असं वाटतंय असला तरी असेल नसला तर नसेल मी काही धर्मनिरपेक्ष सेक्युलरिझम मध्ये कॉम्प्रोमाइज करणार नाही जी माझी विचारधारा आहे फुले शाहू आंबेडकर याच्यामध्ये कुठेही तडजोड होणार नाही शिव शाहू फुले आंबेडकर नाव ना ही नावं घेऊन आम्ही दररोज जगतो मरतो तर मरतानाही हीच नाव असतील काही फरक पडत नाही घडवल्या जातात त्याला देखील आपण सांगितलं होतं की अजून दंगली हे तर हे तर आहेच त्यांचा प्लॅन आता प्लॅन आहेच त्यांचा दंगली वातावरण निर्माण केलं का महाराष्ट्राचं वातावरण दूषित व्हावं जाती जातीमध्ये ते निर्माण व्हावा धर्माधर्मामध्ये ते निर्माण व्हावा म्हणजे आपल्याला मतं मिळतील लोकसभेच्या पराभवानंतर असं आहे की मुसलमानांनी मतं नाही दिली सर्वात मोठा फटका इथला पुरोगामी मराठी माणूस आहे त्यांनी दिला तुम्हाला फटका अभ्यास केला एकतीस जागा तुम्ही हरलात त्याच्यातला चार जक्क्या फक्त मुसलमानाचं नाव घेऊ शकता हरवलं तुम्हाला आणि असं नाही की तीन आणि चार हजारांनी यंत्र तुमचे सुधीर मुनगंटीवार पावणे तीन लाखाने हरले हो आमचं दिवसभरातील सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सर युट्यूब चॅनल